आपल्या अवतीभोवती वावरणाऱ्या आनंदी व्यक्तीकडे चांगले विचार आणि सुविचार असतात हे आपण पाहतो. म्हणूनच मार्मिक संवादच्या माध्यमातून आज काही सुंदर आणि प्रेरणादायी सुविचार. कोणाही व्यक्तीने सामाजिक जीवनात योग्य वेळी व्यक्त झाले की त्या व्यक्तीच्या मनावरचा ताण किंवा भार आपोआपच कमी होतो. माणसाच्या जीवनात परिस्थिती कशीही असो, त्याला सांभाळून घेणारा जोडीदार असला की आयुष्यातले सगळेच प्रवास सुखकर होतात. नशिबाने जोडल्या गेलेल्या माणसांचा कधीही गैरवापर करू नये. कोणाचा चुकूनही अपमान करू नये. कोणाला कमीही लेखू नये, कारण तुम्ही खूप शक्तिशाली असाल, पण वेळ ही तुमच्यापेक्षा शक्तिशाली आहे.